ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. भक्तिमय वातावरणात बोरगाव येथील परमपूज्य शांतानंद महाराज यांची पुण्यतिथी साजरी. सीमा भागातील बोरगाव येथील आराध्य दैवत असलेले श्री ज्योतिर्लिंग मंदिराचे प्रथम विश्वस्त व मंदिर जीर्णोद्धारक परमपूज्य शांतानंद महाराज यांची 21वी पुण्यतिथी रविवारी मोठ्या भक्तिभावाने साजरी करण्यात आली.
ज्योतिर्लिंग देवयात्रेच्या माध्यमातून बोरगावची ओळख सीमाभागात करणारे एक आदर्श देवपुरुष म्हणून नावारूपास आलेल्या परमपूज्य शांतानंद महाराज यांची 21व्या पुण्यतिथीनिमित्त बोरगाव येथे पहाटे मंदिरात महाभिषेक, रुद्राभिषेक व महाआरती करण्यात आली. त्यानंतर महाराजांच्या मूर्तीस पंचामृत अभिषेक करण्यात आला. यावेळी शहरातील प्रमुख मार्गावरून वाद्यांच्या गजरात तसेच वारकऱ्यांच्या टाळ मृदुंग गजरात भव्य पालखी मिरवणूक काढण्यात आली. यावेळी संपूर्ण शहरातून पालखी मिरवणूक झाल्यानंतर आरती करण्यात आली. आरतीनंतर भक्तगण व गावकरी मंडळींना महाप्रसाद वाटप करण्यात आला. या सोहळ्याप्रसंगी बोरगावसह सांगली, कोल्हापूर जिल्ह्यातून ज्योतिर्लिंग देवस्थान भक्तगण मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी अजित कांबळे, बोरगाव.